ठिकाणी श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान दारोलीकरांचं शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं मैदान या ठिकाणी आज संपन्न झालं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे नामवंत बैलगाडी मालक आपली बैल घेऊन या ठिकाणी आजच्या मैदानासाठी उपस्थित झाले होते. तब्बल जवळजवळ 370 बैलगाडी मालकांनी आजच्या या मैदानामध्ये सहभाग नोंदवला आणि गटाच्या आजच्या मैदानामध्ये 48 फेरे झाले, सेमीचे 8 फेरे झाले आणि आत्ताच एक फायनलचा फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असा गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला दारवलीकरांचं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती झालेली गाडी भैरवनाथ प्रसन्न जोगेश्वरी प्रसन्न नंदिनी नामदेव धोत्रे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली नंदिनी नामदेव धोत्रे पिरंगुट मंगेश जोरी यांचा सोन्या पाला आणि जोडीला कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी मुद्रा स्वप्नील पंगारे वेळूर यांचा पुष्पा पाला. पुष्पा आणि सोन्याच्या भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील 8व्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं दारवलीकरांचं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान भैरवनाथ केसरी 2025 आणि आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न मुळशी नाथसाहेब प्रसन्न काव्या यशवंत धुमाळ घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता. फायनल साठी गाडी पाली शिवन्या योगेश पवार, शिवन्या समीरांना शेलार मुळशीकरांचा राजा 007 आणि त्या जोडीला काव्या मुंगे यशवंत धुमाळ यांची बिसलरी पाली. बिसलरी आणि राजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी.
भैरवनाथ केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं दारवलीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री बापूजीबा प्रसन्न रामकृष्ण अरुण वारणे थेरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली रामकृष्ण अरुण बारणे थेरगाव यांचा या ठिकाणी तेजा पाल आणि तेतुरीला अनया भाऊसाहेब सोनवणे बलमा ग्रुप कोथुर्णे मावळ यांचा छोटा पुष्पा पाला. पुष्पा आणि तेजाच्या भव्य आणि दिव्य अशा भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ केसरी 2025 भव्य आणि दिव्य असा शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं दारवलीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी स्वामी फॅन्स क्लब घोटावडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली गणेश भाऊ केसवाड स्वामी दबंग ग्रुप मुळशी यांचा दबंग पाला आणि तेतुरीला जयंत काळे चुयावाडीकरांचा राजा पाला. राजा आणि दबंग आजच्या भैरवनाथ केसरी धारवलीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध दारवलीकरांचं मैदान संपन्न झालं आणि आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी गणपती बाप्पा मोर्या प्रसन्न कुमारी सृष्टीप्रिय आकाश शेठ मोहिते उंबरवाडी मावळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली, नवीन खरेदी पाली स्वरा विकास गायकवाड करंजी कोल्यांचा सर्जा पाला आणि त्यातून शिवन्य योगेश लाल मुळशीकरांचा थैमान पाला. थैमान आणि सर्जा आजच्या भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं दारवलीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी पार पडलं आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. तर या ठिकाणी दुसरा आणि तिसरा क्रमांक पंचाने एकत्र करून वाटून देण्याचं ठरवलं आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र झालेल्या गाड्या, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न शुभम सेठ दर्शले फौजी ग्रुप प्रेमसिंग राजपूत बुलढाणा आणि तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या दोन्ही गाड्यांना द्वितीय आणि तृतीय क्रमांक वाटून देण्यात येतोय.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाल्या. तास क्रमांक 7 वरती गाडी पाली शुभम शेठ दर्शे मुळशी यांचा फौजी 007 पाला आणि त्यातून प्रेमसिंग राजपूत बुलढाणा यांचा 50-50 लक्षा पाला. ही गाडी तास क्रमांक 7 वरती पाली आणि तास क्रमांक 8 वरती गाडी पाली नाथसाहेब प्रसन्न मोहित तुम्हाला सुसगाव, अर्णव शेठ चाळुके सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव यांचा दशम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्यातून अभिषेक खानेकर मुळशी मोरारण्या ग्रुप मुळशीकरांचा हरण्या पाला. हरण्या बकासूर फौजी आणि लक्षाच्या वळी आणि दिव्य अशा भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील द्वितीय आणि तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली आहे.
आणि ज्या मैदानाचं नाव या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये आवर्जून घेतलं जाणार असं श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं दारवलीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि याच मैदानामध्ये रोख रक्कम 1 लाख रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री संत रामजी बाबा प्रसन्न श्री महादेव शंकर शिंदे कैलासवासी शंकरांना टिळेकर चांदखेड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान महादेव शंकर शिंदे कैलासवासी शंकरांना टिळेकर यांचा चांदखेडकरांचा चांदखेड एक्सप्रेस लक्षा पाला आणि त्यातून पैलवान बसू पुजारी पांडेवाई यांचा या ठिकाणी सोन्या पाला. सोन्या आणि लक्षाच्या भव्य आणि दिव्याच्या भैरवनाथ केसरी धारवली गणेश जयंती निमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा मैदानातील चांदीच्या गदेचा आणि 1 लाख रुपयाचा मानकरी ठरला असा लक्ष आणि सोन्या. विजयी बैलगाडी मालकांचा, चालकांचं, सर्व चाहत्यांचा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ धारावी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.